आज दिनांक 20 ऑगस्ट 2024 आज आपल्या गणेश विद्यालयामध्ये भरगच्च असे कार्यक्रम आहेत आणि ते आपल्याला पटपट लवकरात लवकर आवरायचे आहे. आज या ठिकाणी आपण माजी पंतप्रधान राजीव गांधी यांची जयंती सद्भावना शपथ घेऊन साजरी करणार आहोत. तसेच आपल्या गणेश विद्यालयाचे सहशिक्षक, क्रीडा शिक्षक सर्वदे सर यांचा वाढदिवसही आहे. तसेच आज या ठिकाणी आपण काल तालुका स्तरावर चांगल्या प्रकारे उत्कृष्ट कामगिरी केलेल्या कबड्डी संघांचा सत्कारही करणार आहोत आणि तसेच अतूट प्रेमाचं नातं सांगणारा रक्षाबंधनाचा कार्यक्रमही या ठिकाणी आपण साजरा करणार आहोत. प्रथम आपण माजी पंतप्रधान, संगणक भारतामध्ये संगणक युगाचे प्रणेते, संगणक क्षेत्रामध्ये जी काही सुरुवात झाली ती राजीव गांधी यांच्या काळामध्ये झाले. असे हुशार आणि दूरदृष्टी असलेले माजी पंतप्रधान राजीव गांधी यांची आज जयंती आहे. प्रथम आपण त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी जयंती साजरी करणार आहोत. मी आदरणीय मुख्याध्यापक श्री सोनवणे सर यांना अशी विनंती करतो की त्यांनी या प्रतिमेचं पूजन करावं. सर्व शिक्षक वृंद आणि आदरणीय मुख्याध्यापक राजीव गांधी यांच्या प्रतिमेचं पूजन करत आहेत. सर्व शिक्षक वृंद यांनाही विनंती करतो की त्यांनी प्रतिमेचं पूजन करावं. तसेच विद्यार्थी प्रतिनिधी मुळे संतोष आणि विद्यार्थिनी प्रतिनिधी पाटेकर यांनाही विनंती करतो की त्यांनी पुढे यायचं. बरं या कुणीतरी या. कोण आहे? कांबळे गायत्री, चला.
इकडे बघ.
चला, या आपल्याला एक अशी या ठिकाणी सद्भावना प्रतिज्ञा घ्यायची आहे. त्यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी आपापल्या जागेवर उठून लाईनमध्ये उभं राहायचं आहे. प्रतिज्ञा के लिए सावधान स्थिति में खड़े हो. सद्भावना दिवस प्रतिज्ञा. प्रतिज्ञा के लिए तैयार होंगे? तैयार हो. प्रतिज्ञा. मी अशी प्रतिज्ञा करतो की मी जात, वंश, धर्म, प्रदेश किंवा भाषा विषयक भेद न करता सर्व भारतीय जनतेचे भावनिक ऐक्य आणि सामंजस्य यासाठी काम करीन. मी आणखी अशी प्रतिज्ञा करतो की आमच्यामधील सर्व प्रकारचे मतभेद मी हिंसाचाराचा अवलंब न करता विचार विनिमय करून व संविधानिक मार्गाने सोडवीन. जय हिंद. धन्यवाद. विश्राम स्थिती. क्रीडा शिक्षक, सहशिक्षक, गुणवान शिक्षक, ज्यांनी तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर आपल्या खेळाच्या माध्यमातून विद्यार्थी त्या ठिकाणी नेले आहेत, असे सर्वांचे लाडके सरोदे सर यांचा या ठिकाणी आज आपण जन्मदिन साजरा करणार आहोत. जयंती नव्हे, जन्मदिन साजरा करणार आहोत. मी आदरणीय मुख्याध्यापक श्री सोनवणे सर यांना अशी विनंती करतो की शाल, श्रीफळ आणि पुष्पहार, पुष्पगुच्छ देऊन सरोदे सर यांचं जन्मदिनानिमित्त अभिनंदन करावं. कवळे सर.
सगळेच या ना इकडे अलीकडे. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू.
पुनश्च एकदा मी आपल्या सर्वांच्या वतीने सरोदे सरांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. तुम जियो हजारो साल, साल के दिन हो 50,000. Happy birthday to. तुम्हाला आरोग्यामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि आरोग्य खूप खूप मिळो ही शुभेच्छा. यानंतर आपण काल तालुका स्तरावर गेलेले जे कबड्डीपटू आहेत आणि त्यांचे सहशिक्षक, सोबतचे शिक्षक यांचा सत्कार करणार आहोत. मी क्रीडा शिक्षक सरोदे सर आणि मगरे सर यांचा या ठिकाणी सत्कार करू इच्छितो मी. ठीक आहे. तसेच शिंदे सर यांचाही या ठिकाणी आपण सत्कार करू. मी आदरणीय सोनवणे सर यांना अशी विनंती करतो की या सर्व सहशिक्षकांचं, क्रीडा शिक्षकांचं पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करावं. शिंदे सर, मगरे सर आणि सरवदे सर. सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायच्या आणि पुढच्या वर्षी नक्कीच आपण जिल्हा स्तरावर जिंकू असा या ठिकाणी संकल्प करायचा आहे. कारण आता धन्यवाद. यानंतर कालचा जो कबड्डीचा संघ आहे, ज्यांनी सेमीफायनल पर्यंत मजल मारली कबड्डी, त्या संघातील विद्यार्थी यांनी पुढे यायचं आहे. त्यांचा या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन सत्कार होईल. चला, कालचे विद्यार्थी.
तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये आपल्या विद्यालयातील इयत्ता 10वी व 9वी या वर्गातील 17 वर्षीय मुलींनी सहभाग घेतला होता. यामध्ये त्यांना पहिल्या फेरीमध्ये बाय भेटला आणि दुसऱ्या राऊंडला सिद्धेश्वर वर्सेस गणेश माध्यमिक विद्यालय हिवराबू स्पर्धा झाली. त्यामध्ये आपल्या मुलींनी दणदणीत विजय मिळवला. त्यामुळे त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन. तीन टाळ्या वाजवून अभिनंदन करा. टाळ्या वाजवा रे.
तर निश्चित यश मिळत असतं आणि असे आपण अपेक्षा करू. संतोष मुळे, चला, या ठिकाणी त्या दिवशी अनुपस्थित होते, त्यांचा या ठिकाणी आपण सत्कार करूया. खूप छान असा त्या ठिकाणी त्यांनी परफॉर्मन्स तालुका स्तरावर दाखवलेला आहे. मी सरांना अशी विनंती करतो की त्यांनी विद्यार्थी संतोष मुळे याचा सत्कार करावा. धन्यवाद. यानंतर आपण पवित्र असा जो रक्षाबंधनाचा सण आहे, भारतीय परंपरेमध्ये प्रेमाचं, जिव्हाळ्याचं आणि आपुलकीचं प्रतीक असलेला, बहीण भावाच्या नात्यामध्ये प्रेम वाढवणारा, बहीण भावाचे नाते हे वेगळेच असते. वेळ पडली तर एकमेकासाठी ते जीव देतील, पण मागितल्यावर एकमेकांना एक ग्लास सुद्धा पाणी देणार नाहीत. असं हे खट्याळ नातं, सुंदर असं नातं बहीण भावाचं असतं. हे परिवारातीलच नव्हे तर समाजातील एकोपा, प्रेम आणि जिव्हाळा वाढवणारं हे रक्षाबंधनाचा सण आज आपण या ठिकाणी साजरा करणार आहोत. नियोजन केल्याप्रमाणे, श्री डावडे सरांनी नियोजन केल्याप्रमाणे या ठिकाणी रक्षाबंधनाचा कार्यक्रम होत आहे. उर्वरित ज्या विद्यार्थिनी आहेत, ज्या शिल्लक राहिलेल्या बहिणी आहेत, त्यांनी सर्व शिक्षकांना पुढे येऊन या ठिकाणी राख्या बांधायच्या.
हॅलो.
या दिवशी आपल्या गणेश विद्यालयात सामुदायिक रक्षाबंधनाचा कार्यक्रम साजरा करणार आहोत. सर्वप्रथम माझ्या सर्व भावांना रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
चंदन का टीका, रेशम का धागा,
सावन की खुशबू, बारिश की फुहार,
भाई की उम्मीद, बहन का प्यार,
मुबारक हो सभी को रक्षाबंधन का त्योहार. यानंतर रक्षाबंधनाचे महत्व सांगेल माझी वर्गमैत्रीण पाटेकर प्रतीक्षा.
रक्षाबंधन म्हणजे बहीण भावाचे प्रेमाचे बंधन. या दिवशी बहीण भावाच्या हातावर राखी बांधून भावाचे मन प्रेमाने जिंकून घेते. हा सण म्हणजे पराक्रम, प्रेम, साहस किंवा संयमाचा संयोग होय. जगातील सर्व नात्यामध्ये भाऊ बहिणीचे प्रेम निस्वार्थी आणि पवित्र असते. भारतीय संस्कृतीतील पूर्वजांनी या नात्यातील निस्पृहता आणि पवित्रतेचा महिमा गायला आहे. भारतीय संस्कृती मानव जीवनाच्या महानतेचे दर्शन घडवणारी संस्कृती आहे. धाग्याचा गुण असतो बांधून ठेवण्याचा, भाऊ बहिणीचे रुसवे फुगवे दूर करण्याचा, हळव्या नात्याला तुटू न देण्याचा हक्काचा दिवस असतो रक्षाबंधनाचा.
धन्यवाद प्रतीक्षा. धन्यवाद प्रतीक्षा.
यानंतर रक्षाबंधनाच्या कार्यक्रमाला सुरुवात होईल.
बन जाता है बचपन.
आपल्या समोर बसलेले जे भाऊ आहेत, त्यांना राखी बांधायची सर्व विद्यार्थिनींनी.
सुरू करा.
बंध के रक्षा बंधन से.
धागों से बांधा एहसास दिल के रिश्ते का, रिश्ता ये अपना रब की रुबाई. मैं रहूं ना मैं तेरे बिना, तू रहे ना तू मेरे बिना. मैं रहूं ना मैं तेरे बिना, तू रहे ना तू मेरे बिना. धागों से बांधा एहसास, मैं रहूं ना मैं तेरे बिना, तू रहे ना तू मेरे
सण हा मांगल्याचा, सण हा प्रेमाचा, सण हा बहीण भावाच्या अतूट नात्याचा, सण हा रक्षाबंधनाचा.
मेरे बिना.
ज्यांच्या हातात राखी बांधली त्यांनी हात वरती करा.
राखी की कीमत हर कोई नहीं समझता, पतले भाई की शक्ति हर कोई नहीं समझता. यूं तो रिश्ते बहुत है इस दुनिया में, लेकिन भाई बहन का रिश्ता हर किसी का नहीं होता.
हिम्मत बंध जाती.